नाही का, खासदार unmesh पाटील सुरुवातीला आमदार होते, नंतर त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं मी पक्षातच राहील, पक्षाशी एकनिष्ठ राहील, पक्षाने 2 वेळा मला पदं दिलीत. पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या गटात गेले, उबाठामध्ये गेलेले आहेत. शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना. नाही, मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे, त्यांनी त्यांचं तिकीट नाकारलेला ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला 2च महिन्यामध्ये आमदारकी मिळाली, नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसऱ्यांदा. मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, ते बिचारे कामच करतायत. पण आपल्याला एवढे मोठे 2 मानाचे पदं आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती, मला वाटतं त्यांनी अजून वाट बघायला पाहिजे होती.
परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला त्यांच्या जाण्याचा?
बघा, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही. मी पुन्हा सांगेल की गेल्या वेळी आमची ही सीट 4.5 लाख मतांनी निवडून आलेली होती, विक्रमी मतांनी निवडून आलेली होती. 4.5 लाखाच्या वर, मला वाटतं की 4.60 का 4.65 असं काही लाखाचं फरक या ठिकाणी होतं. यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे. आणि jalgaon जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणारा आहे, भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे. मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत, खासदार आहोत. इथे jalgaon जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही.
तो दुसरा एक विषय आहे.
आता ते गेलेले आहेत, आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल, घोडा मैदान समोर आहे. पण पक्षाने त्यांना एवढ्या मोठ्या पदावर दिल्यानंतर, म्हणजे खरंच सांगतो मी, अनेक लोकांचे आयुष्य चालले गेलेत, चांगल्या चांगल्या लोकांचे, मोठे मोठे, पण त्यांना आमदार नाही होता आलं, खासदार तर फार दूर राहिलं. हे आमदारही झालेत, खासदारही झालेत, पक्षात नवीन आल्याबरोबर अजून काय पाहिजे होतं? थोडं थांबले असते, विधानसभा समोर होती, काही झालं असतं, MLC होती, काही करता आलं असतं. पण लगेच एखादा पक्षनेता निर्णय घेतल्याबरोबर तुम्ही इकडे जाऊन तिकडे शिवबंधन बांधायचं आणि परत देवेंद्रजीवर पक्षावर टीका टिप्पणी करायची, मला वाटतं हे काही योग्य नाही. आणि आता जास्त न बोलल्यापेक्षा, जास्त बोलल्यापेक्षा मला असं वाटतं की आता निवडणुका समोर आहेत, तुम्ही तिकडे गेलेला आहात ना, आता उमेदवारी घेतलेली आहे ना, आता लढा.
विद्यमान खासदाराच्या जाण्याने फटका नाही बसणार भाजपला तुम्हाला jalgaon लोकसभा.
मी तुम्हाला तेच सांगतोय की आम्हाला मागचे रेकॉर्ड तोडायचं आहे, निकाल आल्यावर आपण बोलू. मी सांगेल की jalgaon जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे, इथे पक्षाला मानणारे लोक आहेत, मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे लोक आहेत. इथे आमचे मित्र शिवसेना शिंदे गटाचे 3-3 4-4 आमदार या ठिकाणी आहेत, इथे राष्ट्रवादीचे मंत्री एक या ठिकाणी आहेत, सगळे आम्ही सोबत आहेत, RPI आमच्यासोबत आहोत. आणि हा जिल्हा तर आम्ही सगळे मिळून, म्हणजे पूर्वीही भाजप तुम्ही बघितलं असेल, आम्ही दोन्ही खासदार आमचेच होते, आमची त्या ठिकाणी जिल्हा परिषद आमचीच होती, MLC आमचेच होते, आतापर्यंत 4-5 टर्म झाले आमचेच आहे सगळे या ठिकाणी. आमचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आहे, मित्रपक्ष आमच्यासोबत आहेत, शिवसेना आहेत, गुलाबभाऊ मंत्री आहेत, अनिल दादा मंत्री आहेत आता राष्ट्रवादीचे, आम्ही सगळे सोबत आहोत. आणि आता तर मग खरं म्हणजे इतकी अनुकूल परिस्थिती मला वाटतं पहिल्यांदा आहे. आणि शेवटी मोदीजींचा जलवा आहे, त्यांचं नेतृत्व आहे, लोकांचा त्याच्यावर विश्वास आहे, भाजपावरचा विश्वास आहे आणि त्यामुळे यावेळेला मागचंसुद्धा रेकॉर्ड तुटेल 4.5 लाख मतांचं, एवढंच मी आपल्याला सांगेल.
तो दुसरा एक.
उद्धव ठाकरे बोलले भाऊ की भाजप हा फक्त वापरून फेकून देण्याचा पक्ष आहे.
उद्धवजींना मला वाटतं बोलण्याचा काही अधिकार नाही, त्यांनी आपली कबर स्वतःच खोदलेली आहे, स्वतःच खोदलेली आहे. मी त्यावेळेला बोललेलो होतो, तुम्ही ज्या वेळेला आमच्याशी गद्दारी केली, ज्या वेळेला मुख्यमंत्री आऊट घटकेचा राजा होण्याची तुम्ही घाई तुम्हाला झालेली होती, तुम्ही अगदी छोट्याशा म्हणजे अल्पशा सुखासाठी तुम्ही कायमस्वरूपी आता तुम्ही दुःखात गेलेला आहात. आणि म्हणून तुम्ही स्वतःची कबर तुम्ही त्यावेळेला स्वतःच खोदली, तुम्ही आम्हाला सोडलं, युतीत आमच्यावर निवडून आलात आणि आता तुम्ही काही म्हटलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. आता निवडणुका समोर आहेत, त्या लढा आणि निकालातून तुम्ही दाखवा आणि जनताही दाखवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे म्हणून.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.